ड्रग्ज, गांजा, MD सारख्या अंमली पदार्थांच्या सेवन विळख्यात आज 15 ते 25 वयोगटातील विद्यार्थी आहारी गेल्याचं दिसून येत आहे. हा विषय अतिशय गंभीर झालाय आणि अशातच पोलीस सुद्धा मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ जप्त करून अनेक ड्रग्ज पेडलर विरुद्ध धडक कारवाई करतायत. आणि अशात आता देशातनं अंमली पदार्थांचा नायनाट व्हावा ह्या उद्देशानं केंद्र सरकार प्रयत्न करत आहे. केंद्र सरकारच्या आदेशानं अमरावती शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं ऑपरेशन वाईप आऊट मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. 13 ऑगस्टला पोलीस आयुक्तालयात जनजागृती अभियान राबवण्यात आलंय आणि ह्या अभियानामध्ये महाविद्यालयीन विद्यार्थी, पत्रकार बांधवांनी उपस्थिती सुद्धा दर्शवली आहे. या दरम्यान पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्यासह पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या हस्ते संकल्प पुस्तिकाचं विमोचन करण्यात आलंय. कुठे ड्रग्ज आढळले तर पोलिसांना त्याची माहिती देण्यात यावी, माहिती देणाऱ्याचं नाव गुप्त ठेवण्यात येणार आहे, अशी माहिती सुद्धा पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी स्पष्ट केली आहे.
ऑपरेशन वाईप आउट ही जी मोहीम आहे ही म्हणजे ड्रग्स विरोधी मोहीम आहे. ही जवळपास आजपासून 13 तारखेपासून तर 17 ऑगस्टपर्यंत ही मोहीम संपूर्ण देशामध्ये राबवली जाणार आहे आणि आपल्या राज्यामध्ये देखील. आणि त्या अनुषंगाने आज ऑपरेशन वाईप आउट ही जी मोहीम आहे ही अमरावती शहरामध्ये आपण ती लॉन्च केलेली आहे. ड्रग्सच्या विरोधात कारवाया ह्या आधीपासूनच सुरू आहे, परंतु याच्यामध्ये लोकांमध्ये जनजागृती व्हावी त्याच्यासाठी विशेष आम्ही याच्यावर भर देणार आहे की जनजागृती आणि काउन्सिलिंग याच्यावर आम्ही भर देणार आहोत. तर हे सतत आता 13 तारखेपासून 17 तारखेपर्यंत रोज विविध जनजागृतीचे कार्यक्रम आम्ही शहरामध्ये घेणार आहोत.
सर, काय काय प्रोग्राम राहणार आहे विशेष?
याच्यामध्ये आता आज तर हे आम्ही पोस्टर आणि एक पुस्तिका लॉन्च केलेली आहे. उद्या सायकल रॅली आहे, त्याच्यामध्ये बऱ्याच जे महत्त्वाचे चौक आणि काही गर्दीचे ठिकाणं, शाळा, कॉलेजेस आहे तिथे पण आमचे अधिकारी वगैरे जातील आणि त्या ठिकाणी पण काउन्सिलिंग करतील आणि याच्या संदर्भात जनजागृती वगैरे करतील. तर शाळा, कॉलेजेस आणि हे विद्यार्थी आमचा मेन जो टार्गेट एरिया आहे तो विद्यार्थी आहे.
सर, यामध्ये.